नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Instituteच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरातील ज्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात त्याविषयीची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी वेळोवेळी शेअर करत असतो. त्यामुळं पहिल्यांदा जर आपण हा हे चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडं वेळोवेळी पोहोचत राहतील. आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी शेअर करणार आहे. ज्या मुलांचं I I टीला किंवा एन आय टीला किंवा ट्रिपल I टीला हे जे काही कॉलेजेस आहेत या ठिकाणी प्रवेश घेण्याचं ज्यांचं स्वप्न असतं त्यांची पहिली परीक्षेची पायरी म्हणजे JEE Main Session one. तर JEE Main Session वनच्या संदर्भाने महत्त्वाची नोटिफिकेशन ऑलरेडी एन टी एच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली होती. त्याविषयी महत्त्वाची माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे जेई मुलं जेई मेन्सच्या परीक्षेला ॲपिअर होणार आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ आपण नक्की पोहोचवा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेई मेन्स ही दोन टप्प्यामध्ये कंडक्ट केली जाते. पहिलं सेशन असतं जानेवारी आणि दुसरं सेशन असतं एप एप्रिल महिन्यामध्ये. तर जानेवारी महिन्याच्या परीक्षेच्या संदर्भानं हे नोटिफिकेशन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. नोटिफिकेशनचा विषय पहिले तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. Release of admit card for the candidate of J E E Main two thousand twenty five session one January two thousand twenty five scheduled to appear on twenty two, twenty third and twenty fourth January two thousand twenty five. थोडक्यात काय, तर जे विद्यार्थी जानेवारीच्या सेशनमध्ये ॲपियर आहेत, तर ज्या मुलांचा पेपर बावीस, तेवीस किंवा चोवीस तारखेच्या दरम्यान आहे किंवा त्या दरम्यान त्यांची परीक्षा होणार आहे त्यांच्या संदर्भाने ही महत्त्वाची सूचना आहे. परंतु ऑफिशियली ज्या डेट आहेत त्या डेट जवळजवळ सहा दिवस ही परीक्षा होती आहे. त्यातले पहिले मला वाटतं पाच दिवस हे जेई मेन्ससाठी आहेत आणि एक दिवस हा बिझनेस प्लॅनिंग किंवा पेपर टूसाठी आहे, जो की तीस जानेवारीला कंडक्ट होणार आहे. आज या नोटिफिकेशनच्या माध्यमातून पहिल्या तीन दिवसात ज्या परीक्षा होणार आहे म्हणजे बावीस, तेवीस आणि चोवीस तारखेला मॉर्निंग सेशन किंवा आफ्टरनून सेशनमध्ये ज्या परीक्षा होणार आहे त्याचे हॉल तिकीट रिलीज झालेले आहेत, त्या संदर्भाने ही नोटीस आहे. तर जे ज्या विद्यार्थ्यांचा पेपर म्हणजे अर्थात तुम्हाला यासाठी काय करावं लागेल तर तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचं डेट ऑफ बर्थचा यूज करून तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करावं लागेल. जर तुमची या दरम्यानच्या काळात परीक्षा असेल तर संबंधित ठिकाणी तुम्हाला तुमच्या शिफ्टनुसार जाऊन परीक्षेला ॲपिअर व्हावं लागेल. सो बावीस, तेवीस आणि चोवीस जानेवारी बी बी टेकचा जो पेपर असणार आहे त्याच्या शिफ्टच्या बाबतीत आपण बोलायचं झालं तर पहिली शिफ्ट ही नऊ ते बाराच्या दरम्यान आहे, दुसरी शिफ्ट तीन ते सहाच्या दरम्यान आहे. तर याचे ॲडमिट कार्ड ऑलरेडी आता रिलीज झालेले आहेत. ज्या मुलांचा पेपर या दरम्यानच्या काळात नसेल मग तो केव्हा असेल तर तो नेक्स्ट डेट जे आहे त्यापैकी कुठला तरी एखादा डेटला असेल. त्या डेट म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जानेवारी. Paper one B B Tech, paper two Bachelor of Architect, paper two business planning, आणि अजून business architect and business planning both. तर या संदर्भात जे आहे, जे हॉल तिकीट रिलीज व्हायचे त्याची डेट अजून जाहीर झालेली नाही आहे. मोस्ट प्रोबॅबली या परीक्षेसाठी अजूनही साधारण आज वीस जानेवारी आहे, अठ्ठावीस तारखेला पेपर आहे, तर मोस्ट प्रॉबली या अठ्ठावीस तारखेच्या संदर्भाने किंवा पुढच्या तीन दिवसाचे जे हॉल तिकीट आहे ते मोस्ट प्रॉबली आपल्याला तेवीस चोवीस तारखेच्या दरम्यान रिलीज होताना पाहायला मिळेल. त्यासाठी एन टी एकडनं एक सेपरेट प्रॉपर नोटिफिकेशनसुद्धा येईल, जसं की या पद्धतीनं आलेलं आहे. सो एक महत्त्वाची अपडेट हीच आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन्सचे ॲप्लिकेशन केलेले होते, कृपया आपला युजर I D password वापरून लॉग इन करून आपला पेपरची डेट बघा. पहिल्या तीन दिवसात जर तुमचा पेपर असेल तर त्याचं हॉल तिकीट तुम्हाला प्रिंट करावं लागेल आणि दिलेल्या वेळेनुसार दिलेल्या ठिकाणी दिलेल्या शिफ्टच्या वेळेत जाऊन परीक्षेला ॲपियर व्हावं लागेल. सो एक महत्त्वाची अपडेट होती जी आपल्यापर्यंत मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. जसे पुढचे हॉल तिकीट रिलीज होतील त्या संदर्भातली काही नोटिफिकेशन येईल तीही तुम्हाला मी या ठिकाणी नक्की शेअर करेल. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.